आपल्यावर एखादं संकट आलं, एखादी अडचण आली की आपण अक्षरशः गडबडून जातो, म्हणजे काय करावं हे सुचत नाही. अशा वेळेस सर्वात प्रथम आपण शांत बसून थंड डोक्याने विचार केला पाहिजे. म्हणजे खरं तर अडचणींचं जे मूळ असेल, म्हणजे संकट कुठून निर्माण झालंय त्याचा शोध मुळापासून घेतला पाहिजे. आपण काय करतो, फांद्या छाटत बसतो, त्याच्यामुळे संकट जात नाही, अडचणी काही संपत नाहीत. आणि म्हणून आपण मूळ शोधलं पाहिजे. म्हणजे वेळ लागला तरी चालेल आपल्याला, घाई करायची नाही, पण संकटांचं अडचणींचं आपण मूळ शोधलं पाहिजे. म्हणजे मूळ कारण नेमकं काय आहे त्याच्यावर आपण घाव घातला पाहिजे. अडचणी ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात आणि म्हणून त्यांना सामोरं जाण्याची मानसिक तयारी ही आपण ठेवलीच पाहिजे. कुठलंही संकट आलं, कुठलीही अडचण आली तर आपण डगमगून न जाता अगदी निर्धाराने त्याला सामोरं गेलं पाहिजे. आपण काय करतो, आपल्याकडे अडचणी आल्या, आपल्यावर एखादं संकट आलं की आपण ते इतरांना सांगत बसतो. इतर लोक जी असतात ना ती आपली मजा घेत असतात, ते आपल्याला उपाय शोधून देत नाही, ते आपलं सहकार्य करत नाही. उलट आपण अधिक संकटात कसे जाऊ, आपल्यासमोर अधिक अडचणी कशा येतील हे पाहत असतात. म्हणून अशा वेळेस अशा लोकांना सांगू नका की जे आपला फायदा उठवतील, तर अशा लोकांचं मार्गदर्शन घ्या की ते त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असतील. म्हणजे आपल्यावर संकट आलेलं आहे ते कोणत्या कारणाने आलेलं आहे ते कारण शोधलं की त्या संकटांच्या बाबतीमध्ये कोणाला माहिती आहे, कोण आपल्याला मार्गदर्शन करू शकेल, अशी बाप माणसं शोधा. म्हणजे आम्ही नेहमी सांगतो की आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर आपण यशस्वी माणसाच्याच पावलावर पाऊल टाकलं पाहिजे. आणि म्हणून अशी काही संकटं आली, अडचणी आल्या तर आपण तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्या. म्हणजे त्या क्षेत्रामध्ये जो सर्वात उंचीवर असेल त्याच्याकडे जायला घाबरू नका, लाजू नका. त्यांना आपली समस्या सांगा, आपलं संकट सांगा, ते आपल्याला नक्की मदत करतील. एवढंच लक्षात ठेवा. म्हणजे अडचणी या प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत, संकट ही कुणालाच चुकलेली नाहीत आणि म्हणून त्या संकटांना आपण निर्धाराने सामोरं जाणं गरजेचं आहे.